नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण दसरा कसा साजरा करायचा त्याविषयी माहिती पाहणार आहोत. दसऱ्यासारखा शुभ मुहूर्त दुसरा कोणता नाही. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सोन्यापेक्षाही मौल्यवान एक अगदी वीस ते तीस रुपयांची वस्तू घरी आणायची आहे. ती वस्तू घरात आणल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा आणि दुःख आपोआप कमी होईल, तसेच आपल्या घरात सुख समृद्धी येईल. तर बघा, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सरस्वती पूजन करायचं असतं. आपण वापरत असलेली छोटी मोठी वाहनं, तसेच आपल्या घरात काही मशीन, गिरणी वगैरे आपल्या व्यवसायाची साधने असतील तर त्यांची पूजा करायची असते. दसऱ्याच्या दिवशी श्री रामचंद्र रामांनी रावणाचा वध केला होता. वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घरातील सर्व स्वच्छता करायची आहे, गाड्या वगैरे धुवायच्या आहेत आणि झेंडूची फुले आणि आंब्याची पाने यांच्या माळा दरवाजाला लावायच्या आहेत, गाड्यांना हार घालायचे आहेत. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्ही या दिवशी करू शकता, कारण दसऱ्याचा दिवस हा शुभ मुहूर्त असल्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. या दिवशी तुम्हाला उंबरठ्याची पूजा करायची आहे, दारात रांगोळी काढायची आहे. आणि बघा, दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप महत्त्व आहे. तुम्ही मुलांच्या पाठीवर किंवा वहीवर सरस्वती मातेचे यंत्र काढायचे आहे, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, दसऱ्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आपल्या घरी आणायची आहे. सोनं खरेदी करू शकत नाही म्हणून अजिबात नाराज होऊ नका. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाची किंवा पानाची पूजा करायची आहे. शमीचं झाड हे खूप पवित्र मानलं जातं. ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे व आपल्या दारात लावून त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतात, दुःख दूर होतात, निर्णय क्षमता वाढते. शमीचं झाड हे लाजळूच्या झाडासारखं दिसतं. नर्सरीमध्ये तुम्हाला शमीचं झाड मिळेल आणि जर झाड आणणं शक्य नाही झालं तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी आसपास कुणाकडे झाड असल्यास त्याची पाने आणून ठेवावी व दसऱ्याच्या दिवशी त्या पानांची पूजा करायची आहे.
पण जर शमीचं झाड मिळालं तर झाड नक्की लावा. पण जर शमीचं झाड मिळालं तर ते नक्की लावा, कारण श्रावण महिन्यात देखील आपण शमीची पाने महादेवाच्या पिंडीवर वाहत असतो. शमीची पाने तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीच्या फोटोच्या टाकाच्या चरणाशी अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी ती पाने तशीच ठेवावं. दुसऱ्या दिवशी एका सुती कपड्यात बांधून ती पाने तिजोरीत किंवा देवघरात ठेवावीत. हा उपाय केल्याने आपल्या घरात सुख संपत्ती येईल, आपण कर्जमुक्त होऊ, एवढी ताकद त्या पानांमध्ये आहे. त्याचबरोबर आपल्याला शमीच्या झाडाच्या मुळांजवळची माती घरात एखाद्या कागदाच्या पुडीत ठेवायची आहे. याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्हाला खूप प्रयत्न करूनही एखाद्या कामात यश येत नसेल तर या शमीच्या झाडाचा उपाय उपाय नक्की करा. याने आपल्या मनातील नकारात्मक विचार कमी होऊन सकारात्मक विचार येऊ लागतात आणि नव्या जोमाने काम करण्याची ताकद मिळते. एखादी आजारी व्यक्ती असेल तिने देखील शमीच्या झाडाची पूजा करावी. पण हे सर्व विश्वासाने आणि मनोभावा मनोभावे श्रद्धेने करायला हवे, तरच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. शमीच्या झाडाला एवढं महत्त्व का आहे? त्यामागे पण एक कथा आहे. पांडवाने अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. दसऱ्याच्या दसऱ्या दिवशी वडिलांनी मुलासाठी एक उपाय करायचा आहे. सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने मुलाच्या जिभेवर ओम काढायचा आहे, जो आपल्या ओम नमः शिवाय मधला ओम असतो तो. वडील नसतील तर आईने हा उपाय केला तरी चालेल. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. यथाशक्ती अन्न, वस्त्र, पैसे काहीही दान करू शकता. आपल्या कमाईतले पाच टक्के तरी दान केलेच पाहिजे, त्यामुळे आपल्या कमाईत वाढ होते. याचबरोबर दसऱ्यापासून पौर्णिमेपर्यंत आपल्याला चंद्राकडे पापणी ल न लवता तीस सेकंद ते एक मिनिटपर्यंत दररोज बघायचे आहे. याने डोळ्यांचे आजार बरे होऊ शकतात. चंद्राच्या किरणांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. अशा प्रकारे आनंदाने आणि उत्साहाने दसरा हा सण साजरा करायचा आहे.
दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हॅपी दसरा लिहायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.